नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी दोन स्पर्धा पार पडल्या. पहिली म्हसोबाच्या यात्रेनिमित्त या ठिकाणी चौराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा आणि दुसरी मौजे चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी एक आदत एक बैल अशा दोन स्पर्धा पार पार पडल्या. त्यापैकी चोराडे या ठिकाणी पावसाच आज भरपूर येत होता, जात होता, परंतु या ठिकाणी जी फायनल मारलेली आहे आपला रुस्तम हिंद नवम हिंद केसरी बकासूर, मोहिल शेठ यांचा बकासूर सुसगावचा, मुळशीचा म्हणा, आणि त्याच्याबरोबर पळालेला आहे भुंगा, कानेगावचा भुंगा. या जोडीने या ठिकाणी मित्रांनो फायनल मारलेली आहे आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे. दाखवतो मी तुम्हाला भुंगा आणि बका. मित्रांनो, हा आहे आपला बकासूर आणि हा आहे भुंगा. बकासूरला तर या ठिकाणी बैलगाडा क्षेत्रातला नंदीच मानला जातो, देवच मानला जातो. असा हा जबरदस्त बकासूर ज्या मैदानामध्ये असतो तो मैदान या ठिकाणी जिंकल्याशिवाय राहत नाही. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी दुसरं जे मैदान आहे चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी तास क्रमांक सहा सहावर पळालेली गाडी तिसरा क्रमांक या ठिकाणी त्याने पटकावलेला आहे. या ठिकाणी नंद्या सुंदर फॅन्स क्लब शिर्डी शिंगणापूरकरांचा नंद्या आणि किरण शेठ शिर्डीकर यांचा सुंदर या जोडीने या ठिकाणी तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी तास क्रमांक दोन वरती पळालेली गाडी द्वितीय क्रमांकास पात्र झालेली आहे. या ठिकाणी दीपक शेठ साखरे ग्रुप यांचा सुंदर आणि नेटकरी यांचा गाणं हा द्वितीय क्रमांकास या ठिकाणी पात्र झालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी जी प्रथम क्रमांकाची गाडी आहे ते पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि बाप्पू माऊली आंबेकरांचा या ठिकाणी दुर्गा धावलेला आहे. एक आदत एक बैल या मैदानासाठी त्यांचा दुर्गा धावलेला आहे. या ठिकाणी त्या गाडीने पहिला क्रमांक पटकवला आहे. दोन्ही गाडा मालकांचं हार्दिक अभिनंदन. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, कारण आज काय झालं मित्रांनो की आज कुठल्याही बातम्या लाईव्हमध्ये व्यवस्थित ऐकायला येत नव्हते. जे जे काही कॉमेंट्री सांगत होते त्यांचे सुद्धा आवाज आणि एवढा जबरदस्त आहे की काय सांगतात हेही कळत नाही. त्याच्यामुळं ह्या आपल्या शॉर्टकटमध्येच हा व्हिडिओ आम्ही तयार केलेला आहे, थोडंसं समजून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.